आज सकाळपासून शुभेच्छांचा नुसता वर्षाव होतोय. कारणही तसंच आहे. आज डॉक्टर्स डे. तुम्ही विचार करून बघा, आपल्या आजूबाजूला आपला शेजारी डॉक्टर असेल, आपल्या ट्रिपमध्ये डॉक्टर असेल, आपल्या ओळखीचा डॉक्टर असेल, तर मनातून अगदी निवांत वाटायला लागतं. कारण मग कधीही रात्री अपरात्री त्यांची बेल वाजवायला, त्यांना फोन करायला आपण निवांत होतो. पण तरीही त्यांच्या पर्सनल स्पेसमध्ये कितीही इंटरफेअर केलं तरी पुन्हा हेच लोक डॉक्टर्स खोऱ्याने पैसा ओढतात, कोविडमध्ये डॉक्टरांची मजा झाली, दाबून पैसे कमवत होते डॉक्टर्स, असं सगळं बोलतात ना, तेव्हा खूप वाईट वाटतं. म्हणजे खरोखर डॉक्टरना फॅमिली लाईफ असतं, पर्सनल लाईफ असतं, या गोष्टीचा लोकांना विसर पडलेला असतो. आणि आपली गरज सरली की लगेचच त्यांना डॉक्टर्स किती पैसा कमवतात याची आठवण होते. पूर्वीचे लोक हुशार होते, ज्यांनी एक म्हण बनवली होती, गरज सरो आणि वैद्य मरो. याचा अनुभव वेळोवेळी डॉक्टर्सना येत असतो. तरीही आपल्या सेवेचं व्रत समजून लोकांना मदत करत राहणं यातच डॉक्टरांना आनंद मिळतो. पण आज जेव्हा तुम्ही डॉक्टर्सना Happy Doctor's Dayचे मेसेज पाठवता, कॉल करता, तेव्हा मनातून फक्त थोडा विचार करून बघा की आपण डॉक्टर्सना ज्या शुभेच्छा देत आहोत त्याच्या किती पटीत मनापासून आपण त्यांचा आदर करतोय, त्यांचं खरंच शुभ चिंततोय. बाकी काय, सेवेचं व्रत घेतलेलंच आहे, ते आम्ही पार पाडणारच. हे वाचणाऱ्या ऐकणाऱ्या सगळ्या डॉक्टर्सना Happy Doctor's Day. लोक कसेही वागले तरी आपण आनंदाने डॉक्टरी करतच राहायची.